नमस्कार जे महाराष्ट्र दरम्यान उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत कल्याण लोकसभेतून वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे मात्र ही उमेदवारी जाहीर करून चोवीस तास उलटत नाही तोच गटात अंतर्गत कलह सुरू झाला आहे दरम्यान दरेकर यांच्या उमेदवारीला मोठ्या प्रमाणावर ठाकरे गटातूनच विरोध होत असल्याची विश्वासनीय माहिती समोर आली आहे इतकेच नाही तर पुढे बोलताना ठाकरे गटातून दुजोरा सुद्धा देण्यात आला आहे स्थानिक आगरी भूमिपुत्राला उमेदवारी द्यावी असा आग्रह ठाकरे गटातून होत असून अनेकांनी राजीनामा देण्याचा इशाराही दिला आहे त्याचबरोबर वैशाली दरेकर यांच्या नावाची घोषणा झाली मात्र ठाकरे गटात काही खुशीकही गम असं वातावरण पाहायला मिळत आहे या उमेदवारीबद्दल धबक्या आवाजात चर्चा सुरू असतानाच नुकतंच महिला आघाडी युवासेना व इतर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने माजी आमदार सुभाष भुईर यांचे शेळ या निवासस्थानी जमले होते मलंगड अंबरनाथ कल्याण ग्रामीण डोंबिवली कळवा मुंब्रा येथील अनेक महिला पदाधिकारी कार्यकर्ते युवा सैनिक यांनी उमेदवारीला आक्षेप घेत राजीनाम्याचा इशारा दिला असल्याचे सांगितले जात आहे एवढंच नाही तर या संदर्भात माहिती देताना नावनं छापण्याच्या एका पदाधिकाऱ्याने सांगितले की आम्हाला विश्वासात न घेता ही उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे तसेच आम्ही उमेदवारावर विश्वास ठेवू शकत नाही असे धक्कादायक विधानही त्या पदाधिकाऱ्याकडून करण्यात आले आहे आम्हाला आगरी समाजाचा कट्टर शिवसैनिक उमेदवार पाहिजे आणि तशी मागणी आम्ही पक्षी श्रेष्ठींकडे करणार असल्याचे सांगण्यात आले आहे जर हारण्यासाठीच ही उमेदवारी असेल तर आम्ही काम का करायचे केसेस का अंगावर घ्यायच्या असं सवाल कॉले या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला आहे त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांच्यासमोर मोठा पेस निर्माण झाला आहे कारण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासारखा उमेदवार असताना आता निवडणुकीच्या तोंडात ठाकरे गटातील कार्यकर्त्यांमध्येच उमेदवारीवरून मोठा कलह निर्माण झाला आहे त्यातच भोईर यांच्या निवासस्थानी गेलेल्या पदाधिकाऱ्यांना भोईर यांनी काय सल्ला दिला किंवा काय मत मांड हा देखील एक मोठा सस्पेन्स आहे